श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी प्रिय भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, कधी कधी आयुष्यामध्ये अशी वेळ येते जेव्हा आपल्याला आपण जे काही काम करत असो त्यामध्ये तोटा होत असतो. समजा आपला एखादा उद्योग किंवा व्यापार असेल तर त्यामध्ये आपल्याला कधी कधी आर्थिक नुकसान होत असते, तर कधी मानसिक त्रास देखील होत असतो. त्याचप्रमाणे नोकरदार माणूस असेल, नोकरी धंदा करत असेल तर त्याला देखील त्याच्या कामावरती काही वेळेला खूप मानसिक त्रास सहन करावा लागतो. त्याला त्याच्यामध्ये प्रगती होत नसते, आहे त्याच ठिकाणी तो काम करत असतो, त्याच पदावरती काम करत असतो, त्याची प्रगती होत नसते. त्याचप्रमाणे आपल्याला काही आपले ज्ञात आणि काही अज्ञात असे शत्रुदोष देखील असतात. म्हणजे आपल्या तोंडावरती आपले गोड गोड बोलतील पण आपल्या पाठीमागे आपले नुकसान व्हावे म्हणून इच्छा धरणारे देखील काही लोक आपल्या आजूबाजूला असतात. आपल्याला कोणत्याही कार्यात यश मिळू नये किंवा आपली प्रगती होऊ नये अशी ह्या लोकांची इच्छा असते. काही वेळेला ते आपल्या तोंडावरती आपल्याला नावे ठेवतात, आपले वाईट चिंततात, तर काही वेळेला आपल्या पाठीमागे देखील आपल्याला वाईट चिंतत असतात. अशा वेळेला आपल्याला खूप मानसिक त्रास सहन करावा लागत असतो. तर या मानसिक त्रासातून, या शत्रुदोषातून दूर होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्याला उद्योगात, नोकरीमध्ये नफा होण्यासाठी, फायदा होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी या होळीच्या दिवशी काय सेवा करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. त्यापूर्वी जर तुम्ही स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन माहितींच्या व्हिडिओसाठी बाजूला बेल बटन नक्की दाबा. आपल्या प्रगतीच्या आड येणाऱ्या या शत्रुदोषापासून निवारण होण्यासाठी आणि आपली नोकरी धंद्यामध्ये किंवा उद्योग व्यापारामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला होळीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. आणि तो उपाय म्हणजे आपल्याला थोडेसे मुठभर किंवा चिमूटभर काळे तीळ एका काळ्या कपड्यामध्ये बांधून दिवसभर हे आपल्याला काळे तीळ खिशात ठेवायचे आहेत. आता स्त्रियांनी हे काळे तीळ आपल्याजवळ कसे ठेवायचे, तर आपण जर साडी नेसणार असेल तर आपल्या कमरेला आपण ते बांधू शकता किंवा ड्रेस घालणार असेल तर आपण आपल्या ओढणीच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये छोटीशी गाठ मारून आपण हे काळे तीळ त्याच्यामध्ये बांधू शकता किंवा पर्समध्ये ठेवू शकता. फक्त आपल्याला ते काळे तीळ काळ्या कपड्यामध्ये काळ्या धाग्याने बांधून दिवसभर आपल्याजवळ ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी आपण जेव्हा होलिका प्रज्वलित करतो तेव्हा आपल्याला ते तीळ त्या होळीमध्ये जाळायचे आहेत, होळीमध्ये ते टाकायचे आहेत. हे केल्याने काय होणार आहे, तर आपले जे काही शत्रुदोष आहेत, आपले जे काही वाईट इच्छितात, जे लोक आपल्या वाईटावर आहेत, आपलं प्रगती होऊ नये असे ज्यांना वाटते, ते सर्व दोष या उपायाने दूर होऊन आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते आणि आपल्याला आपल्या कार्यामध्ये प्रगती होते. त्याचप्रमाणे आपल्याला कधीकधी बाहेरची बाधा किंवा आपली जी वाईट लोकांची जी नजर असते ती नजर टाळण्यासाठी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा होलिका शांत होते तेव्हा त्या होळीच्या राखेमध्ये आपल्याला ती राख घरी आणायची आहे आणि त्या राखेत थोडेसे मीठ आणि थोडीशी राई मिक्स करायची आहे आणि ती राख आपल्याला घरामध्ये आणि आपल्याजवळ ठेवायची आहे. त्याच्याने काय होणार आहे, आपल्याला जे काही नजरदोष असतात ते नजरदोष दूर होतात. अशा प्रकारे शत्रुदोष, नजरदोष हे जे आपल्या प्रगतीमध्ये बाधा करत असतात आणि आपली प्रगती रोखतात, अशा या दोषांना दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी हे उपाय नक्की करून पहा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. फक्त हे उपाय करताना मनामध्ये स्वामी महाराजांवरती दृढ निश्चय असावा, दृढनिष्ठा असावी. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.